नमस्कार मैत्रिणींनो, इथे मी करटुले बनवणार आहे. अजून पावसाळा चालू असल्यामुळे बाजारात खूप सारी करटुले येतात आहे. पहिल्या वेळेस पण मी बनवलं होतं, पण शेंगदाण्यामध्ये, आता खोबऱ्यामध्ये बनवणार आहे. बघा, ह्या सारे पदार्थ घेतलेले आहेत मी. टोमॅटो, कांदा, 4 लसणाच्या पाकळ्या, 4 तुकडे अद्रकचे आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. चला तर करटुल्याचे 4 भाग करून मी चिरून घेतलेले आहेत. बिया काढलेल्या नाहीत, कारण बिया पण छान लागतात. आता आपण मसाला बनवून घेऊया. चला तर गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यात तेल टाकून देऊया. मसाला करून झालेला आहे. आता आपण तो सर्व मसाला त्यामध्ये टाकून देऊया आणि छानसं परतून घेऊया. सर्व मसाला आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचा आहे. 1 मिनिट आपल्याला असंच परतून घ्यायचा आहे मसाला, म्हणजे आपलं करटुलं छानसं होईल, चवदार. बघा कसा मसाला परतून झालेला आहे आपला. आता इथे अर्धा चमचा आपण हळद टाकून देऊया आणि एक एक चमचा मसाला टाकून देऊया, मिरची पावडर आणि मसाला. पुन्हा एकदा चांगला हलवून घेऊया. बारीक गॅस करूनच आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता अर्धा चमचा मीठ टाकून देऊया. पुन्हा एकदा हलवून घेऊया. छान झालेला आहे आपला मसाला. आता आपण त्यामध्ये करटुले टाकून देऊया. खूप छान करटुले, हिरवीगार, कोवळी कोवळी आहेत, म्हणजे ते लवकरच शिजतात ते. म्हणून इथे एकच ग्लास पाणी टाकून देणार आहे त्यामध्ये. पुन्हा एकदा चांगला हलवून घेऊया आणि झाकण ठेवून देऊया आणि 10 मिनिटे वाफवून घेऊया आपण.
बघा 10 मिनिटे झालेले आहेत. बघा मस्त झालेलं आहे आपलं करटुलेची भाजी. थोडा रस्सा ठेवायचा आहे. खूप छान झालेले आहे. चला तर आता मी सर्व करून घेते. चपाती आणि करटुल्याची भाजी कशी वाटली तुम्हाला? तुम्हाला जर माझी भाजी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघा.